नमस्कार मंडळी, आपल्या किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय शेंगदाण्याची चिक्की. झटपट होणारी, पंधरा ते वीस मिनिटातच होणारी. मधल्या वेळेस आपल्याला खाऊसाठी किंवा मुलांच्या लहान मुलांच्या खाऊसाठी शाळेसमोर भेटते ती चिक्की आपण करतोय. तर चला तर कृती पाहून घेऊया. घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी खूप छान आहे. घरचा घरातला खाऊ म्हणजे घरातलाच असतो, कारण घरी करायला वेळही लागत नाही. बाहेरचं खाण्यापेक्षा घरचंच हेल्दी त्यांना द्या. पंधरा ते वीस मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी लागणारं साहित्य बघूया. एक वाटी शेंगदाणे भाजून मी साला काढून घेतलेले आहेत आणि असे अर्धे अर्धे करून घेतलेले आहे. तुम्ही बारीकही करून घेऊ शकता. आणि एक वाटी गूळ, दोनशे वाटी शेंगदाणे आहे तर दोनशे वाटीच गूळ घेतलेला आहे. त्याच्यासाठी लागणार एक ते दोन चमचे तूप लागणार आहे आपल्याला. आणि लाल भोपळ्याचे आणि कलिंगडाचे बिया पण मी घेतले, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि दोन चमचे आपल्याला पाणी लागणार आहे. आता आपण कढई तापायला ठेवली, गूळ टाकून घेऊया. आणि फक्त दोन चमचे पाणी टाकायचे आपल्याला, किंवा एक चमचा, का गूळ खाली लागेल ना म्हणून. तर आपल्याला हे सारखं ढवळत राहायचं आहे मिश्रण, आणि ते पण मग मीडियम गॅसवरच, नाही तर मग गूळ करपल्या जाऊ शकतं, म्हणून सारखं ढवळत राहायचं आहे. आता आपला गूळ वितळायला लागलेला आहे. काही काही आहेत गाठी. मी हा गूळ चिरून घेतलेला आहे एकदम बारीक करून, त्यामुळे लवकर मेल्ट होतोय. आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. आता बघता याला एकदम बुडबुडे आलेले आहेत, झाग आलेला आहे. तो पूर्ण आपल्याला हे करून घ्यायचा आहे, वितळवून आणि घट्टसर असा पाक करून घ्यायचा आहे त्याचा. तूप याच्यासाठी घालायचं का थोडंसं त्याला चमक येते, चिक्कीला शायनिंग येते, म्हणून थोडंसं तूप घालायचं. आता हे आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे मीडियम गॅसवर एकदम. आता आपला गुळाचा पाक कितपर्यंत झाला आहे, आपण पाण्यात वाटीत थोडं पाणी घेऊन त्यात टाकत आहोत आणि आता चेक करणार आहोत. हा पहा आपला पाक असा गोळी पाक झालेला आहे. तर आपल्याला गोळी पाक नकोय, कडक पाक करायचा आहे. याची गोळी तयार. आता आपला पाक झालाय का पाहूयात.
आपला पाक आता एकदम घट्ट, हे बघा असे कडकडीत तुकडे होत आहेत, तयार झालेला आहे. आता आपण त्यात एक चिमूट सोडा टाकायचा आहे. आता एक चिमूट आपण सोडा टाकत आहोत, का तर चिक्की जास्त दिवस टिकते आणि कडक राहते. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालत आहोत. गॅस बंद करून घ्यायचा. गरम कढईमध्येच आपल्याला हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. छान असा आपला गोळा तयार होतोय, छान झालेला आहे. आता आपण परातीला तूप लावून घेतलेला आहे, आपण त्याच्यावर टाकून घेऊया. गोळा टाकत आहोत आता. आणि ही कृती झटकीपट करावी लागते, का तर थंड झालं का मग ते आपल्याला पसरवताही येणार नाही आणि वड्याही पाडता येणार नाही. लावलेला आहे थोडं उलताण्याला, ते आपण पसरवत आहोत. आणि त्याच्यावर आपण मग बिया घेतलेल्या कलिंगडाच्या आणि भोपळ्याच्या त्याही वरून टाकत आहोत. लाटण्यालाही आपण तूप लावून घेतलेला आहे. वरून आपण हलक्या हाताने करून घ्यायचं आहे. आता आपली चिक्की थंड झालेली आहे, तर आपण आता याचे चौकोन काढून घेऊयात. आपली चिक्की आता तयार झालेली आहे आणि एकदम क्रिस्पी झालेली आहे, पाहू शकता. या बघा, पूर्ण क्रिस्पी झालेली आहे आणि चिकट वगैरे नाही, दातालाही चिटकत नाही. पंधरा ते वीस मिनिटात पटकन झाली. आणि लहान मुलांसाठी तर घरातलं खाऊ एकदम छान असतो, कारण बाहेरचं विकत घेऊन खाण्यापेक्षा घरी करा आणि घरी खा. आणि हा चिक्कीचा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.